हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो.
आज प्रचार करत असताना खूप वाईट वाटतं, परंतु शहापूरच्या ग्रामीण भागाचा विकास म्हणा, शहराच्या विकासाबद्दल कुठल्याही गावकऱ्याला किंवा नेत्याला काय पडलेलं नाहीये. ही दुःखदायक गोष्ट आहे. जन्माला यायला तुम्हाला आई पाहिजे, राखी बांधायला तुम्हाला बहीण पाहिजे, लग्नासाठी तुम्हाला बायको पाहिजे, परंतु तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून आज विधानसभेचा आमदार म्हणून महिला नसेल पाहिजे. तर या सगळ्या गाव पुढाऱ्यांना मी खरोखर जाहीर जाहीर सांगतो, या तालुका हा जिवंत असणार माणसं असणारा तालुका आहे, त्यामुळे तुम्ही काय काळजी करू नका. तुम्ही कितीही आलट्या पालट्या पार्ट्या बदलल्या तरी सुद्धा इथला मतदार राजाचा माझ्यावर विश्वास आहे. जिजाऊ
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
थोडा घाई मुलं इथं थांबता आलं नाही, त्याबद्दल कार्यकर्त्यांची मतदारांची मी प्रथमतः माफी मागतो. आणि संपूर्ण शेणवा परिसराच्या मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये मला भरभरून मतदान दिलं त्याबद्दल जाहीर आभार व्यक्त करतो. गेले पंधरा दिवस आम्ही शहापूर तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये फिरतोय, प्रत्येक पाड्यामध्ये फिरतोय, प्रत्येक ठिकाणी समस्या एकच आहे, प्यायला पाणी नाही, प्यायला पाणी नाही, गावात जायला रस्ता नाही, रोजगाराला तरुण मुलं शिकलेले आहेत, रोजगार नाही. इतकंच नाही, आठवी नंतर नववी नंतर शाळा नाहीत, हजारो विद्यार्थी आदिवासी बांधव विद्यार्थी शिक्षणापासून वंचित आहेत. तर अनेक विद्यार्थी, हजारो विद्यार्थी I T I केलेत, B com B A engineering केले आणि त्यांना नोकऱ्या नाहीत. ही वास्तव परिस्थिती आपण पाहतोय. मला शहापूरकरांना इतकीच विनंती करायची की ज्या दिवशी तुम्ही मला पंच्याहत्तर हजार मताधिक्य माझ्या पारड्यात विदाऊट पैशाने टाकलं, त्या दिवशी या शहापूरच्या विकासासाठी आयुष्यभर संकल्प करून शहापूरचा विकास साधण्यासाठी मी शपथ घेतलेली आहे की शहापूरचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. आज प्रचार करत असताना खूप वाईट वाटतं का कुठेतरी चाळीस पंचेचाळीस वर्ष दोनच घराणे काम करतात, पाच पाच वर्षांनी पाच वर्ष हा पाच वर्ष तो, आणि प्रत्येक गावातील लोकल पुढारी कधी याच्या बाजूने कधी त्याच्या बाजूने फिरत असतात, दर पाच वर्षांनी नेता बदलत असतात. परंतु शहापूरच्या ग्रामीण भागाचा विकास म्हणा, शहराच्या विकासाबद्दल कुठल्याही गावकऱ्याला किंवा नेत्याला काय पडलेलं नाहीये. ही दुःखदायक गोष्ट आहे. आज आपण सांगतोय एका बाजूला दरोडा, एका बाजूला बरोडा. अहो पण त्यांना पंचेचाळीस वर्ष दिले, तुम्हीच आम्हाला सांगत होते तिसरा पर्याय द्या. आज तिसरा पर्याय एक उच्च शिक्षित आदिवासी नारी दिलेली जी शेतमजुराची मुलगी आहे, परंतु आज तुम्हाला ती महिला आहे म्हणून चालत नसेल काही पुढाऱ्यांना, तर ही चुकीची गोष्ट आहे.
जन्माला यायला तुम्हाला आई पाहिजे, राखी बांधायला तुम्हाला बहीण पाहिजे, लग्नासाठी तुम्हाला बायको पाहिजे, परंतु तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून आज विधानसभेचा आमदार म्हणून महिला नसेल पाहिजे. तर या सगळ्या गाव पुढाऱ्यांना मी खरोखर जाहीर जाहीर सांगतो, या तालुका हा जिवंत असणार माणसं असणारा तालुका आहे, त्यामुळे तुम्ही काय काळजी करू नका. तुम्ही कितीही आलट्या पालट्या पार्ट्या बदलल्या तरी सुद्धा इथला मतदार राजाचा माझ्यावर विश्वास आहे, जिजाऊवर विश्वास आहे, आमच्यावर विश्वास असल्यामुळे आम-, आपल्या या शहापूरकरांचे हात मजबूत करण्यासाठी रंजनाताईंच्या पाठीमागे ठामपणे उभा असेल एवढं जाहीरपणे सांगतो. अरे कधीतरी शिक्षण बघा, का-, काहीतरी क्वालिटी बघाल का नाही? तुम्ही एखादी महिला आहे म्हणून ती महिला उमेदवार नको. अरे ती बी ए झाले, ती एम एच डब्ल्यू झाले, तिला सामाजिक कामाची आवड आहे, ती जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्यांनी काम केले चांगल्या प्रकारे, एका केंद्रातल्या राजकीय पक्षामध्ये चांगल्या प्रकारे पदाधिकारी म्हणून काम केलेलं आहे. अगदी दिवस रात्र मी तर परवा वाशिंदला सांगितलं का धर्मवीर दिघे साहेबांची कमतरता या जिल्ह्याला जाणवते. मी शंभर टक्के सांगतो का तशाच प्रकारचं आरोग्य असेल, पोलीस स्टेशन असेल, कोर्ट असेल, विविध शिक्षणाचा प्रश्न असेल, हे प्रश्न सोडवण्यासाठी रंजना रूपी काम करेल ते एवढं मी नक्कीच सांगतोय. का कुठल्या गोष्टीने स्त्री कमी असते हो? जे आपल्याला जन्माला घालते ती पुरुषापेक्षा कधीतरी एक दोन पावलं पुढे असते. आज देशाच्या राष्ट्रपती महोदया महिला आहेत, अगदी अनेक ज-, न्यायाधीश महिला आहेत, अनेक जिल्हाधिकारी महिला आहेत. असं असताना आमच्या तालुक्यामध्ये का महिला नको? माझ्या भर उन्हामध्ये, मे महिन्याच्या तलतलत्या उन्हामध्ये माय माऊल्या प्रत्येक गावागावात प्रचार करत होत्या. अगदी चार पाच वर्षाच्या मुलीपासून तर सत्तर ऐंशी वर्षाच्या आजीपर्यंत प्रत्येकीला वाटत होतं का हा आपला मुलगा, हा आपला भाऊ, हा आपला काका खासदार झाला पाहिजे. भले खासदारकीसाठी तुम्ही तर सर्वाधिक प्रयत्न केले, कुठेतरी शहरामध्ये आपण कमी पडलो त्यामुळे पराभव झाला, परंतु ज्या समस्या आहेत उद्या रस्ते, पाणी, लाईट, रोजगार, मी तुम्हाला जाहीरपणे सांगतोय, जाहीरपणे सांगतोय की या तालुक्यातच आपण रोजगार निर्मिती करू. आपल्याकडे एक मॅप आहे की जर मी ज्या जन्माला आलेल्या गावामध्ये एकशे तीस खाटाचं रुग्णालय उभं करू शकतो, ज्या गावची लोकसंख्या दोनशे आहे त्या गावामध्ये दोनशे दोन हजार विद्यार्थी शिक्षण घेतात, अगदी ज्युनियर के जी पासून तर M P S C, U P S C पर्यंत शिक्षण घेतात. इतकंच काय, तुमच्या शहापूर तालुक्याच्या लोकप्रतिनिधी स्वतःसाठी करतात. आम्ही असं रुग्णालय केलंय का अगदी इथला कुठला रुग्ण उमेदवार आता पडल्यानंतर त्यांना रुग्णालयाची गरज झाली तरी सुद्धा झडपोलीच्या रुग्णालयामध्ये घरून घेऊन या, कुठलाही आजार झाला तरी त्यांना शंभर टक्के बरं करण्याची काम जिजाऊ करेल. आज गावोगावी माणसं फोडली जातात, प्रत्येक वेळेस कार्यकर्ते फोडले जातात, कार्यकर्ते म्हणतात नाही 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 जिजाऊचे नाही. अरे जिजाऊचं काम घर घर पोहोचलेले, प्रत्येक घरामध्ये आजोबाच्या डोळ्यात चष्मा असणारा तो जिजाऊचा आहे.
अगदी विद्यार्थ्याच्या हातात वही असलेल्या जिजाऊचे, प्रत्येक ताईच्या हाताला काम देण्याचा प्रयत्न करते जिजाऊ. त्यामुळं मी कार्यकर्त्यांना एवढीच विनंती करतो, कोणी किती फुटले किती फितूर झाले तरी सुद्धा आपण जे दोन तीन तीन दिवस राहिले प्रचंड कामाला लागा. प्रत्येकाला जिजाऊचं काम समजावून सांगायला सांगा, निलेश सांबरेचं सांगा आणि त्याचीच प्रतिकृती रंजना काम करते हा प्रकारचा विश्वास तुम्ही शहापूरकरच्या मतदारांना द्या. कुठल्या प्रकारचं काम, कुठल्या तोंडाने लोक मतदान मागतात. परवा एका टाक पठारावर गेलो, शाळेला शिक्षक नाही, पाणी प्यायला तर दोन दोन तीन तीन किलोमीटर आतमध्ये दरीच्या खाली जावं लागतं, कपडे धुण्याच्या पाणीसाठी पण प्रचंड लाईन लागते. ही सर्वच परिस्थिती शहापूर तालुक्याची. काय यांच्याकडे काय विजन आहे? कुठल्या गावात, बाजूच्या दसई गावात गेलो रस्ता नाही, ज्या ज्या गावात पाऊल ठेवलं तिथे रस्ता नाही. मग काय काम केलं त्यांनी? दहा दहा लाखाची कामं देऊन शेवटच्या वर्षी कार्यकर्त्यांना पटवण्याचं काम करतात का? अरे तुम्ही बारामतीचे नेते आणता, सांगलीचे नेते आणता, शरम कशी वाटत नाही तुम्हाला का त्यांनी बारामती डेव्हलप केली, त्यांनी सांगली जयंत पाटलांनी डेव्हलप केली, तुम्ही कधी शहापूर डेव्हलप कराल, कधी शहापूर विधानसभेचा विचार कराल? जाऊन बघा जरा आता पडल्यानंतर तेवीस तारखेनंतर तुमच्या दोघांकडे पण वेळ आहे, तुमच्या चेले चपाल्याला घेऊन जा का बारामती काय बनवले शरद पवारांनी, आपल्या जीवावर बनवले. ठाणे जिल्ह्याच्या सतरा सतरा पंधरा पंधरा आमदार त्यांना पाठिंबा देत होते, त्यांनी तिथे एअरपोर्ट आणला, त्यांनी प्रचंड प्रमाणात रोजगार निर्मितीसाठी इंडस्ट्री आणल्या, शैक्षणिक संकुल काढले. इतकंच काय, पाणी अगदी पश्चिम महाराष्ट्रातलं पाणी त्यांनी बारामतीपर्यंत नेलं. प्रत्येक गोष्ट इकडे या जिल्ह्यातून त्या जिल्ह्यातून त्यांनी नेऊन राज्यातून नव्हे जगातले प्रकल्प त्यांनी त्यांच्या जिल्ह्यामध्ये आणले. आणि तुम्ही जिल्ह्यातले तरी प्रकल्प आणा ना. जिल्ह्यातला भातसा कालव्याचा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे का ते अपूर्ण काम आहे त्याबाबत कोण काय बोलत नाही. प्रकल्पग्रस्तांचे नोकऱ्यांचे प्रश्न आहेत त्याबाबत कोण काय बोलत नाही. अगदी फक्त दहा दहा लाखाची कामं आणायची, ठेके लोकांना द्यायची, लोकांना सांगायचं बघा आम्ही काम किती केलंय. शहापूर नगरपंचायत हद्दीमध्ये नगरसेवकांना शेवटच्या वर्षी कामं द्यायची, त्या कामाला निधी आहे का नाही नाही ते न पाहता आम्ही कामं दिली, अशा प्रकारे आव्हान आणायचा. अरे तुम्ही दिली म्हणजे काय तुमच्या खिशातून दिले का? दाखवायचं तुम्ही तुमच्या मानधनातून पंचेचाळीस वर्षात पंचवीस हजार रुपये एखाद्या पेशंटला दिले किंवा पंचवीस हजार रुपये एका विद्यार्थ्याला मदत केलेली. तुम्ही बँकेत असताना बरोबर आणि डायरेक्टर असताना वडील असताना घरातीच पोरं लावली. प्रत्येक वेळेस आपल्याच मामाची पोरं, आपल्याच भाची, आपलाच भाचा, प्रशासनामध्ये तीच परिस्थिती, पदाधिकारी आपल्याच घरातले बसवण्याचं काम केलं. आता या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत. आम जनतेला न्याय कधी मिळेल, आम जनता कधी मोठी होईल याबाबत साधा विचार तरी दोन्ही उमेदवारांनी केलेला आहे का? मला की येते त्यांचे आज रात्री अपरात्री बारा बारा एक एक वाजता लोक त्यांचा प्रचार करायला फिरतात. अरे चोर फिरतात रात्री रे, रात्री तुमच्यात हिंमत आहे तर फिरा, भरभर त्या उन्हामध्ये फिरा, लोकांना सांगा तुम्ही काय काम केले, काय दरोडाने काम केले वीस वर्षात आणि काय बरोडाने काम केले पंचवीस वर्षात. लोकांना दाखवा रोडमॅप. जिजाऊ छाती ठोकपणे सांगते, आठ सीबीएसई शाळा केल्यात, एकतीस पोलीस भरती केंद्र केलेत, अठ्ठेचाळीस स्पर्धा परीक्षा वाचनालय केलेत. इतकंच नाही, प्रत्येक गाव गाव मेडिकल कॅम्प घेऊन तिथे निघालेल्या प्रत्येक रुग्णाला बरं करण्याचं काम केलंय. इतकंच नाही, दिव्यांगाची शाळा करून दिव्यांगांनाही नोकरी देण्याचं काम केलंय. जवळजवळ प्रशासनामध्ये बारा हजाराहून अधिक विद्यार्थ्यांना नोकऱ्या दिल्यात. आम्ही आमच्या मुलांना नोकऱ्या नाही दिल्या, भाच्यांना नोकऱ्या नाही दिल्या, भाच्यांना नाही दिल्या, बहिणीला नाही दिल्या किंवा आमच्या कुठल्या कार्यकर्त्यांना नोकऱ्या दिल्या. गोर गरीब माणसं, अगदी आई वडील नसलेला स्वप्नील माने सारखा तरुण धडपडीला येतो, त्याला युपीएससी करायची असते, त्यालाही युपीएससी करून एक I P S officer म्हणून दलित समाजाचा मुलगा आज पश्चिम बंगालला नोकरी करतो. हे काम जिजाऊचं आहे. हा साला एक तो वेड आहे, तो काहीतरी आदिवासींच्या विरोधात निलेश सांबरे सांगतो. अरे साल्या, तू तर तुझ्या घरात घरात तुझी डीएनए करायला पाहिजे, तू नक्की आदिवासी आहे का नाही. निलेश सांबरेने तर मोहिनी भारमल सारखी एक आदिवासी तरुणी जिच्या पोटामध्ये अडीच महिन्याचं बाळ असताना एकोणीसशे वर्षी विधवा होते, त्या मुलीला, लोकांच्या धुनी भांडी करणाऱ्या मुलीला जिजाऊच्या पोलीस प्रशिक्षण केंद्रात तिला अभ्यास करण्याचे पैसे देऊन आज मुंबई महानगरपालिकेमध्ये अधिकारी पदावर काम करते. हे जिजाऊचं काम आहे. काय तुम्ही जातीभेतीच्या करताय? निलेश सांबरे काय कुठल्या माणसाची जात विचारत नाही, धर्म विचारत नाही. धर्म जाती विचार आहे हे तुमच्या राजकारणी लोकांचं काम आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही वाद लावण्याचं काय. परंतु जाहीरपणे सांगतोय का मी ज्या समाजाचा आहे, कुणबी समाजाचा, हा नव्वद नाही अठ्ठ्याण्णव टक्के समाज माझ्या बरोबर आहे, हे तुम्हाला जाहीरपणे सांगतोय. आणि मला अभिमान आहे माझ्या जातीचा, परंतु मी दुसऱ्या समाजावर अन्याय नाही करत. मी आगरी हे आमचेच आहेत, आदिवासी हे आमचेच आहेत, बौद्ध हे आमचे आहेत आणि मुस्लिम बांधव हे आमचे आहेत. उगाच आम्हाला जातीपातीमध्ये अडकवून तुम्ही स्वतःचा पोट भरण्याचा किंवा समाजामध्ये द्विधा परिस्थिती निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका. आहे मी ज्या जातीत आहे, मी ज्या समाजात आहे त्याचा मला अभिमान आहे. त्याच्यासाठी मी दोन पाऊल पुढे चालणारच आहे, कारण तो समाज माझ्या बरोबर मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये होता. परंतु मी कधी कुठल्या विद्यार्थ्याला विचारलं, जव्हारच्या अशाच मुली लग्न करून द्यायला लागतात, आई वडील बारावी नंतर म्हणून पळून झडपोलीला येतात, सहा महिन्यानंतर पोलीसची वर्दी घेऊन जातात. हे काम जिजाऊचं आहे. जिजाऊने पेसा काय कुठल्या धर्माविरुद्ध, कुठल्या जातीविरुद्ध कधीही अवाक्षर काढलेले किंवा कुठल्याही कोयटा फेटा कुठल्याही गोष्टी केलेल्या आहे. मी तर पालघरच्या सभेमध्ये जाहीर आवाहन केलं होतं, असा एक पुरावा दाखवा. हे हरामखोर ते मुख्यमंत्र्यांच्या बैठकीतला आलेला उपाध्यक्ष कार्यालयातून दिलेल्या नावेचा दाखवतात, बघा निलेश सांबरेने याचिका टाकले. अरे लेकानो, तुम्ही समाजाला शिक्षण दिलं असतं तर आज तो समाज अज्ञानी झाला नसता, तुमच्या गांडीवर लात त्यांनी तीस वर्षापूर्वीच मारली असती. परंतु तुम्ही समाजालाच अंधारात ठेवलेले, अशिक्षित ठेवलेले. तुम्ही तुमच्या मुलांना शिकवण्यासाठी मात्र आटापिटा करताय, परंतु समाजातला गोरगरिबाचा मुलगा कधी शिकेल? काय केलंय तुम्ही आदिवासी समाजासाठी? आदिवासी समाजात जन्माला घेता तुम्ही ठाकूर समाजाचे आहेत. मी अनेक ठाकूरवाड्यांवर गेलोय, प्यायला पाणी नाही, रोजगार नाही, शिक्षणाचा समस्या आहे. का शरम वाटत नाही तुम्हाला? ज्या समाजात तुम्ही जन्माला घेतलाय, ज्या समाजाचा सर्वाधिक जास्त मताधिक्य या मतदारसंघामध्ये आहे, त्याच्यासाठी तुम्ही काय केले ते दाखवा. तुम्ही बरोबरांनी बरोबरांचा मुलगा सभापती केला, जिल्हा परिषद, त्यांनी दाखवायचा कुठल्या ठाकूर समाजाचा मुलगा स-, सभापती केला का जिल्हा परिषद सदस्य केला, का दरोडा साहेबांनी दाखवायचा कुठले पदाधिकारी केले. म्हणजे तुम्ही वेळ आली तर तुम्ही तुमच्या समाजाला सांगायचं बघा बघा आम्ही ठाकूर आहे, मला मतदान करा. अरे पण तुम्ही समाजासाठी काय केलंय दाखवा. एखादी शाळा बांधली का समाजासाठी? निलेश सांबरेंच्या आठ आठ सीबीएसई शाळा उघडल्यात. या शहापूर तालुक्यात मागतील तेवढ्या सीबीएसई शाळा देईन, अगदी खर्डी कसारा विभागात देईन, किन्हवली विभागात देईन आणि डोलका विभागात देईन आणि वाशिम विभागातही देईन. अनेक लोक आमची फितूर करण्याचा प्रयत्न केला जातो, परंतु मी आता छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्ण अभ्यास केलेला गेल्या दोन तीन महिन्यामध्ये चार जूनच्या पराभवानंतर, आणि मी ठरवलेले का आता पूर्वीसारखा सामना नाही तर मला ओळ-, माझी ओळख कमी असेल तालुक्याला, परंतु मी सांगतोय की जर मी शिवाजी महाराजांचा भक्त आहे, जे राजमाता जिजाऊच्या नावाने संस्था, संस्था चालवत आहे, तर मी जाहीरपणे सांगतोय का आपल्यातील जे फितूर असतील त्यांना शंभर टक्के शिक्षा होईल यावेळेस, अशी प्रकारची व्यवस्था मी करेन. विरोध असेल ते विरोधक चालतील आम्हाला, परंतु आपल्यातील फितूर जे असतील त्यांनी आजच आपल्याला रामराम करावा. आम्ही आमच्या पद्धतीने रंजनाताईंना निवडून आणण्यासाठी शंभर टक्के प्रयत्न करू आणि कमीत कमी पन्नास हजार मताधिक्याने निवडून आणू, हा विश्वास आपल्याला सर्वांना देतोय. शहापूरकरांच्या प्रत्येक सुखदुःखामध्ये हा निलेश सांबरे शहापूरचा तुमचा मुलगा, एक शेतकऱ्याचा मुलगा तुमच्या बरोबर असेल, हा जाहीरपणे आपल्याला मी आवाहन करतो. पुन्हा एकदा सांगतो, शहापूरच्या मायमाऊल्यांना, वडीलधारे मंडळांना, युवकांना, हे साले आता उद्यापासून राजकारण करतील, एक तर पैसे टाकायला सुरुवात करतील, जे तुमचेच पैसे कमावलेले आहेत हे सर्व पैसे घ्या, परंतु जसं बोलतात ना, खा कोणाचा पण मटण, दाबा शिलाई मशीनचा बटन, त्याप्रमाणे तुम्ही काम करा. मतदार राजा जागा हो, शिलाई मशीनचा धागा हो. आता ही जी दरोडा बरोडाची फाटलेली गोधडी, ती गोधडी शिवण्यासाठी आपण रंजनाताईच्या रूपाने विकासाचा, विकासाची गोधडी आपण या तालुक्याला देऊ आणि या तालुक्याचा कसा वि-, विकास करायचा, आपले पस्तीस सेक्शनचे विषय असेल, विविध विषय असेल, ते मार्गी लावू, हा आपल्याला विश्वास देतो. एका बाजूला बारामतीसारखा शिक्षण आणि इंडस्ट्री इथे आणली जाईल आणि त्याचप्रमाणे शेतीसाठी बारमाही पाण्याची व्यवस्था केली जाईल, हा आपल्याला सगळ्यांना शब्द देतो आणि थांबतो. अनेक अपूर्ण धरणं आहेत किन्हवली पट्ट्यामध्ये, विविध भागामध्ये अपूर्ण कालवे आहेत, ते सर्व कामं येत्या वर्षभरामध्ये पूर्ण करून या तालुक्यामध्ये बारमाही पाण्याची व्यवस्था करून इथला शेतकरी पश्चिम महाराष्ट्राप्रमाणे समृद्ध होईल हा विश्वास देतो, विश्वास देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.